राज्य शासनाने जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ग्रामीण भागातील शेवटच्या बहिणीपर्यंत या योजनेचा लाभ मिळावा यासाठी अंबेजोगाई तालुका स्तरावरील अशासकीय समितीची घोषणा पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली असून समितीच्या अध्यक्षपदी अजित गरड तर सदस्यपदी सत्यजित शिरसाट व घाटनांदूर गावचे सरपंच महेश अप्पा गारठे यांची नियुक्ती केली आहे. अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी आज विविध कार्यालय प्रमुखाची तहसील कार्यालयात बैठक बोलावली होती. यावेळी नगर परिषदेच्या सी ओ टोंगे मॅडम, प्रकल्प अधिकारी घाडगे मॅडम उपस्थित होत्या. तहसीलदार तरंगे यांनी लाडकी बहीण योजना तळागाळापर्यंत राबवताना काय अडचणी आहेत, त्या कशा सोडवायच्या, विशेष म्हणजे आजपर्यंतची जिल्ह्यात अंबेजोगाई तालुक्याची परिस्थिती चांगली असल्याचे त्यांनी सांगितले. पी एम किसान योजनेच्या वेळी अंबेजोगाई तालुका प्रथम आला होता. यावेळीही अंबेजोगाई तालुका लाडकी बहीण योजनेमध्ये प्रथम येण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेसह समितीचे सदस्यांनी सहकार्य केल्यास ही बाब अशक्य नाही. त्यासाठी सर्वांनी कामाला लागावे. जिथे कोणाला अडचण येत असेल ते तिथे थेट मला संपर्क करा, तुमच्या जागेवर प्रश्न मी सोडवेन असेही आश्वासित केले. अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने अधिक गतिशील होऊन शहरातील विविध भागात कॅम्प लावून या योजनेचे टार्गेट पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. सुरुवातीला तहसीलदार तहसीलदार विलास तरंगे यांनी नवनियुक्त समितीचे अध्यक्ष अजित गरड यांच्या निवडीबद्दल त्यांचा सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ अवतडे, विलास बापू मोरे, ताराचंद शिंदे, रणजित लोमटे, आबासाहेब पांडे, मनोज गंगणे, बालासाहेब देशमुख, बंडू शिंदे, नामदेव शिंदे, सुरेश जगताप, संजय कदम, गुणवंत आगळे, महेंद्र निकाळजे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली. माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्या तालुक्यासाठी अध्यक्ष म्हणून माननीय अजित गरड साहेब तसेच दोन अशासकीय सदस्य माननीय महेश गारठेजी आणि माननीय सत्यजित शिरसाटजी यांची सदस्य म्हणून नियुक्ती केली. त्याचबरोबर मी तहसीलदार अंबाजोगाई म्हणून सचिव म्हणून या समितीवर कार्यरत आहे. माझे सहकारी मुख्याधिकारी नगर परिषद अंबाजोगाई, गटविकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पंचायत समिती, C D P O, anganwadi ताई यांचे पर्यवेक्षका प्रतिनिधी पाटील ताई, संरक्षण अधिकारी अशी अकरा व्यक्तींची नियुक्ती झाली. साधारणपणे मागच्या महिन्यापासून या समितीचं आणि या योजनेचं काम अंबाजोगाई तालुक्यामध्ये सुरू आहे.
साधारणपणे एक चव्वेचाळीस हजाराच्या आसपास या तालुक्यातील ला पात्र लाभार्थी असू शकतात. त्यापैकी पन्नास टक्केच्या आसपास ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज संकलित झालेले आहे. उर्वरित काम आम्ही एकतीस जुलैपर्यंत पूर्ण करण्याचा मानस आहे. याच्या निमित्तानं मी जाहीर असं आवाहन करतो या समितीच्या वतीनं की अंबाजोगाई तालुक्यामध्ये आपल्या एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विधवा, परित्यक्ता, विवाहित तसेच निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचे एक हजार पाचशे रुपये प्रति महिना त्यांच्या खात्यावरती डी बी टीद्वारे जमा होणार आहेत. यामध्ये पात्रता म्हणजे ती अंग ती लाडकी बहीण या तालुक्याची रहिवासी असावी, तसेच तिचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न असावं, स्वतःचं आधार कार्ड लिंक असलेलं बँकेत खातं असावं. यामध्ये डी सी सी बँक असतील, नागरी बँक असतील, ज्या बँकला I F S C code आहे, जसं की नॅशनलाइज बँकेला असतो, त्या कोणत्याही बँकेमध्ये खातं असलं तर चालेल. अर्ज करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये अंगणवाडी ताई सेविका यांच्याकडे ऑफलाईन अर्ज भरून देऊ शकतात किंवा ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसं स्वतः सुशिक्षित महिला भगिनी असेल तर ती देखील अर्ज करू शकते. तलाठी, ग्रामसेवक तसेच ई सेवा केंद्र यांच्यामार्फतही हे अर्ज भरून घेतले जातील. या निमित्तानं माझी अशी विनंती आहे की या योजनेमध्ये कुणीही पात्र लाडकी बहीण वंचित राहणार नाही, याची समिती म्हणून आम्ही सर्वजण दक्षता घेऊत. आपणही आपल्या सहकार्याशिवाय ही योजना यशस्वी होणार नाही, त्यासाठी आपल्या सर्व भगिनींचं देखील सहकार्य तसेच दादा लोकांचंही सहकार्य आम्हाला आवश्यक आहे. धन्यवाद.
अंबेजोगाई शहरासाठी या योजनेसंदर्भात तुमच्या काय सूचना आहेत?
अंबाजोगाई शहरामध्ये यापूर्वी एकूण सहा ठिकाणी मदत केंद्र उभे केले होते. त्याच्यामध्ये वाढ करून आता चार ठिकाणी वाढीव मदत केंद्र उभी करतोय. या दहा मदत केंद्र तसेच इतर ई सेवा केंद्रामार्फत देखील या योजनेचे अर्ज भरून घेणं सुरू आहे. काही ठिकाणी काम कमी असेल तर त्या ठिकाणी एकतीस तारखेपर्यंत, तीस जुलैपर्यंत विशेष कॅम्प घेऊन आम्ही हे काम निश्चितपणे पूर्ण करूत. आणि माननीय शासनाने, माननीय मंत्री महोदयांनी, माननीय कलेक्टर साहेबांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे अगदी रक्षाबंधनपूर्वी हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील याची आम्ही पूर्णपणे खबरदारी घेत आहोत.
ग्रामीण भागामध्ये या योजनेच्या संदर्भात कोणत्या याला एजन्सीला प्रमुख केलं? ग्रामसेवकांची त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका असते, नेमकं त्या संदर्भात?
याच्यामध्ये प्रत्यक्ष फॉर्म बनवून घेणारी यंत्रणा म्हणून अंगणवाडी ताईका काम करत आहेत. त्यांचे पर्यवेक्षण अधिकारी म्हणून तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी यांची आम्ही नियुक्त्या केलेल्या आहेत. आजच्या ज्या बैठकीच्या अनुषंगाने पुनश्च एकदा त्यांना आम्ही सूचित करणार आहोत, तसेच कॅम्पचे एक शेड्यूल लावून देणार आहोत, जेणेकरून आपलं काम वेळेत पूर्ण होईल.
आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये त्यांच्या आदेशानुसार माझी अंबेजोगाई तालुका समितीच्या अध्यक्षपदी निवड केली. ही निवड करीत असताना आमचे नेते तालुक्याचे अध्यक्ष राजेभाऊजी आवताडे साहेब यांनी माझी निवड करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे व आमचे सहकारी आमच्या बर्दापूर सर्कलचे गटप्रमुख विलासबापू मोरे असतील, राडीचे चेअरमन मनोज गंगणे साहेब असतील, आमचे बाळासाहेब देशमुख जे असतील, हे आमची सर्व कंपनी बंडू कारभारी असतील, सुगावचे सरपंच, हे आम्ही सर्व टीम मिळून आपल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये एकही वंचित माझी माझी बहीण लाडकी या योजनेची एकही महिला राहणार नाही. आणि या माध्यमातून जी साहेबांनी आमच्या आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली याच्यातून मी आपल्याला आश्वासित करतो की या तालुक्यामध्ये एकही माझी लाडकी बहीण याच्यामध्ये राहणार नाही याची शंभर टक्के आम्ही काळजी करू व आजपासूनच, आज निवड झाली आजपासूनच या कामाला लागू. एकवीस ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंत या तालुक्यातला एकही महिलेचा फॉर्म राहणार नाही व आत्ता एकवीस जुलैच्या प एकवीस जुलैपर्यंत एकतीस जुलैपर्यंत आम्ही पंच्याण्णव टक्के या तालुक्यातल्या शहर असेल, ग्रामीण भाग असेल, सर्व महिलांचे फॉर्म भरून घेऊ. ही योजना येणाऱ्या येणाऱ्या राखी पौर्णिमेला माझ्या पंच्याण्णव टक्के बहिणींना पहिला हप्ता मिळून जाईल.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अंबेजोगाई अजितदादा गट यांच्या वतीनं जे आमच्या ता तालुक्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष म्हणून अजितदादा गरड यांची निवड केली, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पहिल्यांदा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषीमंत्री यांचे मी अभिनंदन करतो. आणि त्यांनी जी जबाबदारी अजित गरड व आमचे दोन सहकारी सत्यजित शिरसाट आणि गारटे आप्पा घाटनांदूरचे सरपंच हे निवडले आहेत, त्याबद्दल मी त्यांचेही अभिनंदन करतो. आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये जी आपल्याला जबाबदारी दिलेली आहे पक्षानं ह्याची, तर ती जबाबदारी आपण सर्व महिलांना लाडकी बहिणींची एकही वंचित राहू नये ह्यासाठी आपण काळजी घ्यावी. तसेच ह्या ठिकाणी जी काय संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज असतील अजून ते ते प्रलंबित, ते पण आपण निकाली काढावेत असे मी सर्व इथले प्रमुख कार्यकर्त्यांनी विनंती करतो. ह्या ठिकाणी कालच अभिजितनी जे ह्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्या बाबतीत ते उपोषण सोडलं. पालकमंत्री साहेबांनी मुंबईला चर्चा करून त्यांनी स संचालकाली बैठक लावायला सांगितली आणि ती ते काय आपले दवाखाने प्रश्न असतील त्याबद्दल सुद्धा त्यांनी डीन साहेबांना फोन करून चर्चा करून एक मिटिंग आयोजित करायला लावलेली आहे.